विशाल शेठ बाफना यांच्या प्रयत्नांना भरभरून यश. शांतीलाल संघवी नेत्र संस्था मुंबई व बाफना फाउंडेशन यांच्या माध्यमातून पेण येथे नेत्ररोग शिबिराचे आयोजन. पेण तालुक्यातून लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. विशाल शेठ बाफना यांचं कार्य खूप चांगल्या पद्धतीने होत आहे. आजोबांच्या पावलांवर पाऊल ठेवून जनसेवा करत आहेत. नऊ महिन्यापासून चाललेलं हे कॅम्प दर महिन्याला चाळीस ते पन्नास लोक ऑपरेशनसाठी जात आहेत. चांगल्या पद्धतीने सुख सुविधा व फ्रीमध्ये ऑपरेशन करून मिळत आहेत. लोकांचा आशीर्वाद विशाल शेठ बाफना यांना मिळत आहे. एक हजाराच्या होऊन जास्त लोकांच्या तपासण्या झाल्या आणि पाचशेच्या आसपास जवळजवळ लोकांचे ऑपरेशन सुद्धा झाले. दर महिन्याला त्यांचा कॅम्प असतो. लोकांना घेऊन जाणं व तेथे ऑपरेशन करून घरपोच करून त्यांना वेळेवर स्टेटमेंट सुद्धा दिली जाते. परत पंधरा दिवसांनी त्यांचे चेकअप सुद्धा होतं. अशा पद्धतीने बाफना फाउंडेशनच्या काम जोरात चालू आहे. C N I Maharashtra news साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
विशाल शेठ, काय सांगाल? आज नववा कॅम्प आहे आपल्या या पेणमध्ये आणि सातत्याने आपण बावना बाफना फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम करतात, काय सांगाल नेमकं?
पहिले तर अ, शांतीलाल संघवी I foundation यांना मी खूप खूप धन्यवाद करायला सांगतो की मला ही संधी दिली आणि वार वारंवार ही संधी देऊन आपण हा जवळ नववा कॅम्प राबवत आहे. आज पण जवळजवळ आपण बाराशे ते चौदाशे पेशंटची तपासणी केली, त्यातले पाचशे पेशंट कॅटरॅक्टचे सापडले आपल्याला आणि जवळजवळ पावणे तीनशे तीनशे पेशंट आपण कॅटरॅक्टचे ऑपरेशन केले फ्री ऑफ कॉस्ट. मला फक्त लोकांना एकच अ, सांगायचं आहे की जे पण या कॅम्पचा फायदा घेऊ शकतात की ज्यांनी घेतलेला आहे त्यांनी आजूबाजूला लोकांना सांगावा की दर महिन्यात दुसऱ्या मंगळवारी पेण जैन हॉल आपल्या जैन देवळासमोर तिकडे आपण हा कॅम्प राबवतो. दर दर महिन्यात चाळीस ते पन्नास पेशंटचा आपण ट्रीटमेंट करतो आणि हे देवाच्या कृपेने आपल्याला संधी भेटली आहे की आपण गोरगरिबांची मदत करू शकतो आणि ती संधीचा लोकांनी जास्तीत फायदा घ्यावा, हीच माझी सगळ्यांना विनंती.
आजोबांचं सुद्धा समाजकार्य चांगलं होतं आणि आबा आजोबांच्या समाजकार्याचा हेतू घेऊन त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज आपण समाजकार्य करताय, काय सांगाल?
हे जे शिक्षण आम्हाला दिलं आहे, आमच्या कुटुंबाला दिलं आहे, बाफणा कुटुंब पेणवरनं चुनीलाल हिराचंद बाफणा हे माझे आजोबा, त्यांनी पण बऱ्याचशा लोकांची समाजसेवामध्ये हे केला, जैन धर्मासाठी त्यांनी बराचसा काही केला, जैन देवासाठी केला. त्यानंतर वडील आमचे महेंद्र चुनीलाल बाफणा, त्यानंतर हे आता आमची तिसरी पिढी जे हे काम करत आहे आणि ही शिकवण आम्हाला जी आजोबांनी दिली ती आजपर्यंत आम्ही पारंपरिक प्रमाणे जपत आहोत. आज ज्या लोकांनी आम्हाला इकडे मोठे केले असे तर आम्हाला सगळ्यांना प्रा-, परप्रांतीय म्हणतात की बाहेर न आलेत, हे बाहेरचे मारवाडी आहेत, पण ज्या लोकांनी आम्हाला मोठं केलं त्यांचा आमचं पण कर्तव्य बनतो त्यांच्याकडे काहीतरी करावं, त्याच त्या हेतूने आपण हे कार्यक्रम राबवत आहोत.
काय नाव तुमचं? डोळ्यांचं ऑपरेशन झालंय आणि आता डबलला तुम्ही चाललात परत दुसरं ऑपरेशन करायला, काय अनुभव तुमचा आहे?
नाही नाही, व्यवस्थित आहे सगळं.
पैसे लागतात का तिथं?
नाही नाही, काही नाही लागत.
सुखसुविधा कशा आहेत?
जेवण दोन टाईम, जेवण दोन टाईम, नाश्ता, हा, सर्व व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित आहे? सुख सुखसुविधा व्यवस्थित आहेत?
राहायला चांगलं, झोपायला मस्त.
प्रायव्हेटपेक्षा चांगलं?
हां, बेस्ट बेस्ट आहे एकदम.
फी भरायला लागते काय?
नाही नाही, काही नाही, अजिबात.
अजिबात नाही. म्हणजे घेऊन तेच जातात आणि आणतात सुद्धा तेच.
ते पण नेणार तेच, आणतात, सोडतात आपल्याला इथे.
चेकिंग होते का तुमची?
न आ हा, चेकिंग होते तिथे सगळ्या.
चेकिंग होते?
पा चार पाच वेळा टेस्ट करतात तिथे गेल्यावर. चार पाच म्हणजे चार एक डॉक्टरांना दाखवतात परत तिथे.
अच्छा, म्हणजे सुखसुविधा चांगल्या आहेत.
हा, सगळं व्यवस्थित.
काय नाव तुमचं?
हा, सुधाकर गणपत चोगले.
नाव काय? म्हणजे काय नाव तुमचं?
पार्वती मोकर.
हा, कसा अनुभव आहे तुमचा? एक डोळ्याचं ऑपरेशन झाला आणि दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन करायला तुम्ही चाललात, तिकडचा अनुभव कसा आहे?
हो. हां. लई चांगलं आहे.
डॉक्टरांच्या सुखसुविधा
चांगलं आहे.
चांगल्या सुखसुविधा आहेत? पैसे भरावे लागतात का?
हो, चांगलं आहे. नाही.
पैसे भरावे नाही लागत.
नाही लागत, हां.
अनुभव कसा आहे तिथला?
अनुभव पण सगळं चांगलं डॉक्टर.
हा, चांगला अनुभव आहे.
हो, चांगलं आहे.
काका, काय नाव तुमचं? कसा अनुभव तुमचा आहे?
माझं नाव प्रभाकर सुदाम मोकर.
हा, दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन झालं आहे का?
हा, दोन्ही डोळ्यांचं झालं.
कसा अनुभव आहे तिकडचा?
एकदम उत्तम.
पैसे भरायला लागतात?
बिलकुल नाही.
सुखसुविधा कशा आहेत?
पैसे देऊन सुद्धा एवढं चांगलं ऑपरेशन होणं, एवढं चांगलं झालं तिथे.
डॉक्टरांच्या सुखसुविधा कशा आहेत?
एकदम फर्स्ट क्लास, एकदम चांगलं.
लोक, तुमचा अनुभव म्हणजे काय वाटतं तिकडचा? लोकांनी अजून
तिथे नर्स, सिस्टर, डॉक्टर भरपूर चांगली सुविधा आहे.
हां
हां, त्यांनी आणि त्यांनी चांगल्या पद्धतीनं आम्हाला ट्रीटमेंट दिलं.
म्हणजे चेकअप करतात का व्यवस्थित?
व्यवस्थित. आणि दुसरं म्हणजे तिथं जेवणाची जेवणाची पण व्यवस्था चांगली केली. नाश्ता, जेवण अगदी उत्तम उत्तम.
सगळी सुखसुविधा व्यवस्थित आहे. म्हणजे तुम्हाला पैसे भरावे लागत?
बिलकुल नाही. पैसे पैसे तर काय, पैसे भरून सुद्धा एवढं चांगलं हाऊस मिळणार नाही, एवढं चांगलं त्या ऑपरेशन केलं.
ट्रीटमेंट त्यांची कशी आहे? असं.
अ, नमस्कार, माझं नाव प्रशांत नाईक. शांतीलाल सांगवी आय इन्स्टिट्यूटमध्ये आणि बाफना फाउंडेशन या दोनाचे संयुक्त विद्यमाने आज पेण या ठिकाणी आपण अ, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम बाफना फाउंडेशनचं या ठिकाणी आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो की यांनी आम- आम्हाला या ठिकाणी एवढी सुंदरसं असं आयोजन करून दिलं. त्याचबरोबर आज आम्ही या ठिकाणी जवळजवळ एकशे तीस पेशंटचं आम्ही या ठिकाणी तपासणी केलेली आहे. त्याच्यापैकी जवळजवळ तीस रुग्णांना आम्ही मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी आम्ही अ, त्यांना आम्ही फिट केलेलं आहे आणि पुढच्या तपासणीसाठी आणि शस्त्रक्रियेसाठी आम्ही शांतीलाल सांगवी I institute Mumbai Mumbai या ठिकाणी आम्ही घेऊन जात आहोत.
तरी किती पेशंट घेऊन जाणार आज?
आज जवळजवळ तीस पेशंटला आपण या ठिकाणी फिट केलेलं आहे.
म्हणजे नऊ महिने सातत्याने आपलं काम चालू आहे.
हो, नऊ महिन्यापासून आम्ही इथं अ, सातत्याने प्रत्येक महिन्यामध्ये आम्ही या ठिकाणी शिबिर राबवतो आणि बाफना फाउंडेशन आणि शांतीलाल सांगवी इन्स्टिट्यूट या दोन्हीच्या संयुक्त विद्यमाने या पेण परिसरातील सर्व अ, नागरिकांसाठी आम्ही हे अ, नेत्रशिबिर राबवतो. यामध्ये आतापर्यंत जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त रुग्णांनी या ठिकाणी शस्त्रक्रियाचा लाभ घेतलेला आहे.
आजी, काय नाव तुमचं?
प्रभावती महादेव म्हात्रे.
तुमचा एक डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे का?
हो, झाला.
अनुभव कसा आहे?
व्यवस्थित, मस्त, चांगला.
चांगला अनुभव आहे. पैसे भरायला लागतात का?
नाही.
सुखसुविधा कशा आहेत?
चांगले आहेत.
डॉक्टरांच्या?
डॉक्टर पण चांगले आहेत.
चेकअप बिकअप?
व्यवस्थित.
म्हणजे तुम्हाला घेऊन पण जातात?
हो, घेऊन जातात, घेऊन येतात व्यवस्थित.
आणि चेकअपसुद्धा म्हणजे आता तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का?
होतात. हो, दिसते.
काय नाव बोललात तुमचं?
प्रभावती महादेव म्हात्रे.